Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आहे बघा गौरीचं आव्हान, लक्ष्मी येतात, महालक्ष्मी घरी येतात. तर माझी सगळी तयारी बघा, स्वयंपाक विपाक सगळं झालेलं आहे. आणि कालच मी काय केलं, साड्या हे बघा, साड्या कालच मी नेसून ठेवलेल्या आहेत.
बाहेर चालली.
कारण का नाही हो, महालक्ष्मी येणार नाहीत का मग आता आव हे बघा आमच्या सासूबाई इथं बसलेले आहेत.
हं.
सासूबाईंना वाटलं की मी बाहेर चालली.
ती येऊ दे ना मग.
हो मी कुठं आता लगेच, हो नाही नाही ते आल्याशिवाय कसं करणार मी.
तिला आणखीन लागेल.
आमच्या जाऊबाई येतील आणि जाऊबाईंची वाट बघते तोपर्यंत बघा तोपर्यंत बघा मी पावलं काढायची राहिलीत मला.
आता मला काय आणायचं नाही.
आणि महाला आता हे मुखवटे मी बाहेर काढून ठेवले, परवा दिवशीच मी रंगवून ठेवलेले होते.
तिला फोन कर ना.
आणि एक खण आहेत आणि हे दागिने. आता बघा मी पहिला मुखवटे हे सगळं हे करून ठेवते, दा रंगून ठेवणार आहे. हे हे सॉरी सॉरी रंगून मी सगळे दागिने घालून ठेवणार आहे यांना, मस्त सजून ठेवणार आहे, रंगून नाही सजून ठेव. आणि हे बघा मी इथं माझा स्वयंपाक झाला आहे, कोबीची भाजी केली आहे, पोळ्या भात सगळं झालेलं आहे. आता पहिला मी मी आता पहिला हे दागिने बिगिने घालते, मग गडबड व्हायला नको. हे बघा मी आता काय करते, गहू आणि तांदूळ गहू आणि तांदूळ घेते. अंधार पडतो दिसतोय. आता मी गहू घेतलेले आहेत आणि ह्याच्या एका मी स्वस्तिक काढते गव्हाचं. हे बघा मी एका ह्याच्यामध्ये गव्हाचं स्वस्तिक तांबणामध्ये आणि एका तांबणामध्ये तांदळाचं स्वस्तिक काढते आता मी. हे बघा मी गौरींना सजवतीये. कुठं पडला आता हिचं कानातले कुड्या सगळं सजून अजून मला पावलं काढायचं. तुम्हाला दाखवते मी दारात रांगोळी कशी काढलेली आहे आज. दारात पण रांगोळी काढलेली आहे. काय होतं, खूप घाई होती, एकटीचं सगळं करायचं. रांगोळी काय मिस्टरांना सांगू शकत नाही <laughs> काढा म्हणून. मुली असल्यामुळे, मुली होत्या त्यावेळेस आपण मुलींना काही तर म्हणू शकत होतो. आणि मुलींना आजकाल ना मुलींना हौसच नाही एवढी रांगोळी काढायची. आपल्याला वेडी वाकडी का होईना भरपूर मोठी रांगोळी आवडती. मुलींचा सगळा दिवस रात्र त्यांचा अभ्यास आणि ह्याच्यामध्येच गेले कॉलेजमध्ये. आजकाल त्यात त्यांना वेळ पाहिजे ना काढायला.
कुड्या घालायला लागले. हे बघा, कुडी दिसली असेल तुम्हाला. सगळे दागिनेच आता घालून. आणि महालक्ष्मीची बाळं पण घ्यायचेत मला अजून. काय होतं, कुड्या पडतात म्हणून त्याला घट्ट बसवावं लागतं. हे बघा मित्रमैत्रिणींनो, हे बघा असे असं मी सजवलं आहे दागिने घालून. हे दागिने असे तांबडामध्ये मुखवटे ठेवलेले आहेत. आता मी पाटावर ठेवते सगळं. हे बघा फायनली असं हे मी रंग हे सजवून ठेवलेले आहेत महालक्ष्मी. आता बघा मी बाहेर पावलं बिवलं काढायची आहेत दारामध्ये, तुम्हाला दाखवते आता मी बाहेरचं रांगोळी कशी काढली आहे ते. चला मी पावलं काढते बघा. हे बघा,
हे बघ, दीड दिवसाचा गणपती चालू.
हो
ते बघ, लगेच बुसकायचं.
हां, हे बघा छोटी छोटी अशी पावलं काढते मी. चला घामेगुम झाले मी. हे बघा तयारी केली आज मी, कसं कसं केले तुम्हाला दाखवते. रांगोळी कशी काढली दारात. हे बघा आता मी तुम्हाला हे बघा हे अशी दारात रांगोळी काढली आहे. आणि ही तुळस ठेवली, तुळस ठेवावी लागती. आणि इथं मी हा दिवा, हे बघा तुपातला दिवा ठेवलेला आहे की लावायचा अजून. ज्यावेळेस आम्ही महालक्ष्मी मिरव मिरवत नाही येऊ त्यावेळेस लावू. हे बघा हे पावलं पांढऱ्या फरशीवर पांढरे दिसत नाही.
इथून माझं परत गेलं ग बाई.
हे बघा, हे बघा ही पावलं.
रसिका,
हम्म आणि आता हे महालक्ष्मी ज्यावेळेस वाजत गाजत आपण आणतो त्यावेळेस हे आपण नव नवरी कसं ओलांडती हे माप म्हणतात ना तसं.
काय करायचं, बसू देत नव्हता.
हे बघा,
तिला हाका मार ना.
हे बघा रसिका नाही येणार, नाही नाही ते झोपलाय तो.
नाही का?
हे बघा अशी पावलं काढलीत. हे बघा सगळीकडे अशी पावलं काढलेली आहेत मी. अगदी थेट बेडरूमपर्यंत कपाटापर्यंत काढत असते. आणि हे बघा इथं सगळी तयारी करून ठेवली मी. महालक्ष्मीच्या आव्हानाची, आरतीची, नैवेद्याची सगळी तयारी करून तीच वाट बघते मी. जाऊबाई कधी येतात, त्या आल्या की मग महालक्ष्म्या.
आजी.
आजचा दिवस त्यांनी राजा यायची, तिला इकडे पाठवायचं.
वाजत गाजत आणूयात. चला तर माझी तर तयारी झाली आहे. आता फक्त समयांची समयामध्ये तेल बिल घालून ठेवते. समया दोन समय आहेत ना, त्याच्यामध्ये जरा तेल बिल घालून ठेवते. तेच राहिलेले समयामध्ये तेल टाकून ठेवायचं. आज हे बघा मी साडी अशी नेसली आहे, कसा वाटला लुक आणि आमच्या घरच्या महालक्ष्मी तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आता फक्त मुखवटे बसवायचे, बाकीचं तर डेकोरेशन झालेलं आहे. हे बघा
अशी तशी रजा द्यायचं.
हे बघा
नगरला जायचं म्हणजे रजा घ्यायचं.
अशा साड्या नेसवलेत,
नाव दिलं, खरूज नका देऊ.
कशा वाटतात बघा तुम्ही. आता फक्त मुखवटे ठेवायचे.
हे जळजळते सुद्धा. ही खरूज आहे जी स्पर्शाने पसरते.
आता गणपतीच्या इथं मी दिवा लावलेला आहे.
रिंगार्ड हे फंगसच्या लक्षणांपासून सात दिवसात आराम देते आणि इन्फेक्शन पसरण्यापासून थांबवते.
आता आरती, पूजा आणि आरतीच राहिलेली आहे.
रिंगार्ड, प्रेम पसरवा, खरूज नाही.
गरम आहे. हे बघा सगळी तयारी करून ठेव, फक्त आता जाऊबाईंची वाट बघते, ते आले की पूजा आणि आरती करते. तुम्हाला दाखवेनच मी. चला हां हां काडीपेटी
काळी पेटी आणू का? ते उदबत्ती देऊ.
आमच्या सासूबाई वाजवत बसले, घंटी वाजवतात आमच्या सासूबाई. हे बघा आता आरती आणि महालक्ष्मी मिरवत आणलेले आहेत. घरी आव्हान झालेलं आहे महालक्ष्म्यांचं. बघा अशा प्रकारे आम्ही आधी आण मुखवटे आणून ठेवतो घरामध्ये आणि मग मग नंतर ना आम्ही काय करतो, जेवणं बिवणं झाली की मग इथं मुखवटे ठेवतो.
ते असेल काही त्याच्यात काही नाही. त्यांच्या
बघा हे इथं मुखवटे आता फक्त ठेवायचीच राहिलेले आहेत आणि बाकीची पण आरास आहे पुढची. तेव्हा बाकीची पुढची आरास करायची आहे. ते कसं मग मुखवटे आणून घरात मिरवत आणले म्हणजे बाराच्या आत आणले म्हणजे बरं असतं. अगदी बारा पण नको ना, <clears throat> त्याच्यामुळे लवकरच आणले. आम्ही नेहमीच दरवर्षीच असं करत असतो.
आज भाषण नाही करायचं का?
काढते ना, भाषणच करते, <laughs> भाषणच करते आता. हे बघा हे आमच्या महालक्ष्मींचं
न्यूट्रीचॉइस डायजेस्टिव बना है
फायनली सगळे व्यवस्थित बसून झालेले आहेत. बघा बरं तुम्हाला कसे वाटते कमेंट्समध्ये सांगा. तुमच्या पण घरी मैत्रिणींना महालक्ष्मी असतीलच.
तर तुम्ही तुम्ही कसे तुमचे कशा प्रकारे बसवले आहेत ते कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला आवडलं की आमचे हे डेकोरेशन? बघा असं केलेलं आहे आम्ही. अजून फळं यायचीत आमची काय काय, त्यामुळे हे रिकामं ठेवलेले आहेत भांडे फळांसाठी. केळी, सफरचंद अजून यायचेत आमचे काय काय फळं. हे बघा अशा प्रकारे हे दोन महालक्ष्म्या आणि आम्ही मधी गणपती असं बसवलेलं आहे. फायनली आमचं असं डेकोरेशन झालेलं आहे. हे वरचं बॅक साईडचं आहे. हे आमचे गजानन महाराज,
आजी दिसते त्याच आजी आहेत.
ज्यांची ज्यांच्यात आमची श्रद्धा आहे असे हे आमचे महाराज.
त्यांच्या नेहमी अशाच असतात का?
बाई हे बघा आमचे सासूबाई मला म्हणत होते भाषण देणार नाही का, तर मी <laughs> तुम्हाला दिलेलं आहे भाषण.
नेहमी म्हणजे
तुम्हाला कशा वाटतात आमच्या महालक्ष्म्या ते कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आता आमचा आज महालक्ष्मी बसवण्याचा कार्यक्रम तर झालेला आहे. आता उद्या आहे महालक्ष्मीचं जेवण. जेवणाचं म्हणजे सवाष्ण असते उद्या, तर आपल्याकडे पण सवाष्ण असेलच मैत्रिणींनो. आता हे बघा दुपारचे चार वाजलेत आणि माझे दीर आलेले आहेत पूजेवरनं आणि आता जेवायला बसलेले आहेत ते. त्यांना पूजा असतात. आणि हे बघा <clears throat> ह्या जाऊबाई आणि दीर बसलेले आहेत, त्यांचं जेवण झालेलं आहे आता. आता जाऊबाई आणि दीर घरी गेलेत. आता उद्या येतील जाऊबाई. इथं पुण्यामध्येच राहतात, जवळच राहतात, आमच्या घराच्या दहा पंधरा मिनटं अंतरावर राहतात. तर आता उद्या सकाळी येतील ते पुन्हा. आणि उद्या असणार आहे सवाष्णाना म्हणजे गौरींचे जेवण आहे. तर उद्या पूर्णावरणाचा स्वयंपाक राहणार आहे. तर या सगळेजण तुम्ही पण गौरी बघायला चला. तर मग भेटूया नवीन अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.